सांगून 7-8 वेळा सांगितले, पण एकाही डॉक्टरचा मला रिस्पॉन्स भेटला नाही आणि तिथपर्यंत त्या जागेपर्यंत एकही डॉक्टर आला नाही.
घेऊन गेले, ते यायला तयार नव्हते म्हणून. मग त्यांनी स्वतः घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये जात असताना तिने डिलिव्हरी झाली.
पत्नीला माझ्या ऑपरेशन थिएटरकडे नेत असताना वार्डच्या बाहेर दरवाजामध्ये तिथं डिलिव्हरी झाली.
सोलापूरमधील होटगी रोडवरील राज्य विमा रुग्णालयात एक धक्कादायक घटना घडली. प्रसूतीसाठी दाखल असलेल्या महिलेच्या पोटातील मृत बाळ वार्डमध्येच बाहेर पडले. नातेवाईकांनी कर्मचाऱ्यांवर निष्काळजीपणाचा गंभीर आरोप केला असून रुग्णालय प्रशासनाने चौकशी समिती नेमली आहे. मोहोळ येथील सोनाली सुरवसे या महिलेला सोमवारी सायंकाळी प्रसूतीसाठी ESI रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांना तीव्र प्रसूती कळा सुरू झाल्या. पोटातील बाळ मृत असल्याचे डॉक्टरांना माहीत होते. तरीही पती निलेश सुरवसे यांनी कर्मचाऱ्यांना वारंवार सांगितले, पण दुर्लक्ष करण्यात आले. आम्ही डॉक्टर आणि स्टाफला अनेकदा सांगितले, पण त्यांनी अशा वेदना होतच असतात म्हणून दुर्लक्ष केले. कर्मचारी खुर्चीवरून उठलेही नाही तर स्ट्रेचरही दिले नाही. कळा असह्य झाल्याने आम्ही चालवत लेबर रूमकडे नेत असताना मृत बाळ बाहेर पडले. माझी बहीण लक्ष्मीने ते झेलले. त्यानंतरही कर्मचारी आले नाहीत. मी ओरडल्यानंतरच धावले. हे सगळे CCTVमध्ये कैद झाले आहे. माझ्या पत्नीचे प्राण धोक्यात आले होते. कडक कारवाई व्हावी, पोलीस ठाण्यात तक्रार करणार, असे त्या महिलेचे पती निलेश सुरवसे यांनी सांगितले. पेशंटच्या पोटातच बाळाचा मृत्यू झाला होता. अचानक कळा सुरू झाल्या. ऑपरेशन थिएटरकडे नेताना प्रसूती झाली. मातेची तब्येत चांगली आहे. स्टाफला उशीर झाल्याची तक्रार आहे. त्यामुळे आम्ही 3 सदस्यीय चौकशी समिती नेमली आहे. अंतर्गत चौकशी केली जाणार असल्याचे डॉक्टर YO Shirshetti वैद्यकीय अधीक्षक यांनी सांगितले.
मी निलेश सुरवसे. काल सोमवारी माझ्या पत्नीला येस हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी करण्यासाठी आणले होते. सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांनी सांगितले की बाळाचे ठोके पूर्ण बंद झालेत. बंद झाल्यामुळं बाळ आतमध्ये मृतावस्थेत आहे आणि त्याचं डिलिव्हरी करून काढायला लागेल. तरी मी 5 वाजता वरी ॲडमिट करून घेतले. 5 ते 8पर्यंत पत्नीला माझ्या भरपूर त्रास होत होता. मी त्यांना वारंवार सांगून 7-8 वेळा सांगितले, पण एकाही डॉक्टरचा मला रिस्पॉन्स भेटला नाही आणि तिथपर्यंत त्या जागेपर्यंत एकही डॉक्टर आला नाही. शेवटच्या स्टेपला जेव्हा गेले त्यावेळेस मी आणि माझ्या बहिणीने दोघांनी धरून पत्नीला माझ्या ऑपरेशन थिएटरकडे नेत असताना वार्डच्या बाहेर दरवाजामध्ये तिथं डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ खाली पडताना माझ्या बहिणीने हातामध्ये घेतले. हातामध्ये घेतल्यानंतर मी भरपूर हे झाल्यानंतर डॉक्टर गोळा झाले आणि नंतर ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. तरी माझी एवढीच विनंती आहे की ह्या संबंधित डॉक्टरांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी एवढी माझी, जेणेकरून दुसऱ्या कुठल्या फॅमिलीला ही वेळ येऊ नये.
परिसरात काय CCTV कॅमेरे वगैरे आहेत सर?
CCTV camera आहेत परिसरात. मग आमचे जबाब खोटा असेल तर CCTV काढून बघावे. CCTV कॅमेरामध्ये पूर्ण काही दिसेल येईल.
भोसले माझी वहिनीच आहे ही आणि त्यांना सकाळ सकाळी घेऊन आले होते. मग एवढा मोठा प्रॉब्लेम असून पण त्यांनी लवकरात लवकर त्यांनी उपचार करायला पाहिजे होता. माझ्या भावाने 4-5 वेळा जाऊन सांगितलं होतं की बाबा असं तिला त्रास व्हायले, उलटी वगैरे झाली, पण त्यांनी पण तरी पण येऊ शकले नाही तिथपर्यंत, एवढं सांगूनसुद्धा. मग शेवटी आमची मोठी बहीण आणि आमचा भाऊ तिला स्वतः घेऊन गेले, ते यायला तयार नव्हते म्हणून. मग त्यांनी स्वतः घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये जात असताना तिने डिलिव्हरी झाली.
तुम्ही त्यांना किती वेळा बोलवलं होतं?
7 ते 8 वेळा मी बोलवलं होतं. 7 ते 8 वेळा बोलून सुद्धा की एकही रिस्पॉन्स मला भेटणार नाही. म्हणजे जागेवर तर त्यांनी डॉक्टरांनी यायला पाहिजे होतं, काय परिस्थिती आहे काय नाही. पूर्ण घाम्याघूम झाली ती माझी पत्नी आणि उलटी झाली तिची. उलटी झाल्यानंतर पाक लास्ट स्टेप जीव गेला असता तिचा. यांच्या निष्काळजीपणामुळे जीव गेला असता. लास्ट स्टेपला गेल्यानंतर मी आणि माझ्या बहिणीनं घेऊन ऑपरेशन थिएटरकडे जात.
किती स्टाफ होता आणि काय करत होते ते?
स्टाफ कमीत कमी 7 ते 8 जण स्टाफ होता.
हां,
ब्रदरही आले नाही आणि सिस्टरही मदतीला आले नाही.
डॉक्टर नव्हते का तिथे?
डॉक्टर होते, सगळे होते. तरी डॉक्टर म्हणले मला, मेन डॉक्टर होता ते म्हणले, मी म्हणलो ऑपरेशन थिएटरमध्ये तर घेऊन जावं, भरपूर त्रास व्हायला आहे.
डॉक्टर काय म्हणाले तुम्हाला?
तर डॉक्टर मला म्हणले तुझ्या बायकोचं ऑपरेशन करून काढायचं आहे. मग यांची बोलण्याची पद्धत झाली काही? त्यांना कशासाठी ठेवतेत? सेवा करण्यासाठी ठेवतेत ना डॉक्टरांची.
आपली मागणी काय?
मागणी एवढीच आहे की ह्या डॉक्टरांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी.
जे आमच्याबद्दल झालं ते पुढच्या पेशंटबरोबर होऊ नये.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an